नमस्कार, आपण सध्या आहोत गोरेगावमध्ये होत असलेल्या 4 दिवसीय hindu मेळाव्यामध्ये आणि आता सध्या आपल्यासोबत आहेत, आपलं नाव काय सर?
अमोल पाळेकर.
अमोल पालेकर. अच्छा, या hindu मेळाव्याबद्दल आपण काय सांगू शकता?
म्हणजे हा खूप एक चांगला प्लॅटफॉर्म आहे की जेणेकरून सगळ्या ज्या आध्यात्मिक संघटना आहेत, आध्यात्मिक संप्रदाय आहेत, त्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणणं, त्यांना आपली एकमेकांची ओळख व्हावी या दृष्टीने खूप चांगला उपक्रम आहे, जेणेकरून सगळ्यांमध्ये बंधुत्वाची भावना निर्माण व्हावी आणि एका दिशेने आपलं कार्य व्हावं या दृष्टीने.
अच्छा, आणि या 4 दिवसीय मेळाव्यामध्ये आपला एक स्टॉल आहे इथे. हा कसला स्टॉल आहे नक्की?
हा sanatan संस्थेचा स्टॉल आहे. म्हणजे sanatan संस्थेच्या माध्यमातून आत्तापर्यंत अध्यात्म संदर्भात, राष्ट्रधर्मासंदर्भात अनेक ग्रंथांचं प्रकाशन झालं आहे. तर त्या ग्रंथांचं इथे आपण प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि छोट्या छोट्या धार्मिक कृती आहेत आपल्या, की बाबा देवतेला फूल कसं व्हायला पाहिजे, मंदिरामध्ये गेल्यावर आपण दर्शन कसं घ्यायला पाहिजे, लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी बालसंस्कार वर्ग जो आहे, अशा वेगळ्या वेगळ्या पुस्तकांचा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे, जेणेकरून लोकांना आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची, अध्यात्माची माहिती व्हावी या दृष्टीने आपला हा अध्यात्म प्रसाराच्या दृष्टीने हा स्टॉल इकडे आपण भरवलेला आहे.
अच्छा, आणि हा उपक्रम तुम्ही किती वर्षापासून राबवताय?
sanatan संस्थेला आता 25 वर्ष पूर्ण झाली. जसं गोविंदगिरी महाराजांचं अमृत महोत्सव होता, तर त्याच निमित्ताने 25 वर्ष sanatan संस्थेला सुद्धा पूर्ण झाली. 25 वर्ष sanatan संस्था आत्तापर्यंत जगभरामध्ये अध्यात्माचा प्रसार करत आहे. म्हणजे केवळ भारतातच नाही तर विदेशामध्ये पण आपल्या संस्थेचे फॉलोअर्स आहेत.
आणि आपलं एक सनातनचं एक गुरुकुल सुद्धा आहे, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
sanatan गुरुकुल हा एक अपकमिंग प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्या ज्या मुलं आहेत तर त्यांना वेद विद्या संदर्भात आपण गुरुकुल पाठशाळा आहे त्याच्या संदर्भात आपण त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मुळामध्ये गुरुकुल शिक्षा पद्धती लागू व्हावी या दृष्टीनेच आपला प्रयत्न आहे की त्यावेळेला कसं की मुलगा गुरुकुलमध्ये गेला तो पूर्ण तयार होऊन यायचा, त्याच पद्धतीने आत्ताची शिक्षण पद्धती असायला हवी असा एक आपला प्रयत्न आहे.
या गुरुकुलमध्ये आणि सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये मोठा नक्की डिफरन्स काय असेल?
गुरुकुलमध्ये कसं आहे की गुरुकुलमध्ये जो मुलगा आहे तो गेल्यानंतर त्याला आपल्या धर्माचं, त्याला आपल्या देवतांचं, त्याला आपल्या आईवडिलांचं महत्त्व कळणार आहे. आणि जी आत्ताची शिक्षण पद्धती चालू आहे, लॉर्ड मेकॅलोने जी आणलेली शिक्षण पद्धती आहे, त्याच्यामध्ये तो आपल्या आईवडिलांचा अनादर करत नाही, त्याला आपल्या राष्ट्रधर्मासंदर्भात माहीत नाही, आपल्या देवतांसंदर्भात माहीत नाही. आपली मुलं कॉन्व्हेंटमध्ये जातात, शिकवलं पाहिजे, पण कॉन्व्हेंटमध्ये गेल्यानंतर तुमचा मुलगा काय शिकतोय ह्याच्याकडे पण आपलं लक्ष असायला पाहिजे.
गव्हर्नमेंटकडनं रेकग्निशन मिळालं आहे का?
नाही, तसं अजून रिकग्निशन मिळालेलं नाही गुरुकुलला. असं
त्याबद्दल काही प्रयत्न चालू आहेत?
तसे प्रयत्न सुरू नाही आहेत आपल्याकडून, पण हळूहळू तो त्या दृष्टीने पण आपण वाटचाल करणार. म्हणजे
मी आशय जाधव, Sanvidhan Varta, गोरेगाव.